वक्फ बोर्डाच्या अधिकच्या माहिती संदर्भात आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून माहिती जाणून घेऊयात. वक्फ बोर्डाच्या कायद्यात सुधारणा करण्याच्या तयारीत केंद्र सरकार आहे. कॅबिनेट बैठकीत 40 पेक्षा जास्त सुधारणांवर चर्चा झाल्याचे रिपोर्ट आहेत. वक्फ बोर्डाचे अधिकार क्षेत्र तपासले जाणार, एकतर्फी निर्णयावर निर्बंध असणार. वक्फ बोर्डाने दावा केलेल्या प्रॉपर्टीजवर पडताळणी अनिवार्य होणार. Waqf Board आणि खाजगी मालमत्ता धारकांच्या दाव्यांमध्येही पडताळणी अनिवार्य असेल. कुठलीही प्रॉपर्टी वक्फ बोर्डाची म्हणून जाहीर करण्याच्या अधिकारांवर गंडांतर येण्याची चिन्ह आहेत.